नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत खारे शेंगदाणे म्हणजेच की जे गाढव भेटतात ते खरमुरे घरच्या घरी कसे बनवायचे हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग रेसिपी पाहूया.
त्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. एका पातेल्यामध्ये मी इथे पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकून घेऊया. मीठ आपल्याला थोडं जास्तच टाकायचं, कारण या पाण्यामध्ये आपण शेंगदाणे शिजवून घेणार आहोत. आणि हे शेंगदाणे या पाण्यामध्ये टाकून घेऊया. 5 ते 6 मिनिटे हे शेंगदाणे आपण शिजवून घेऊया. 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत, उघडून बघूया. तर शेंगदाणे छान शिजलेले आहेत. तर मी आता याच्यामधील सर्व पाणी काढून घेते. 10 ते 12 मिनिटं आपल्याला हे शेंगदाणे फॅन खाली सुकवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे सुकतात तवर आपण मीठ गरम करून घेऊया. तर मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीडियम गॅसवर मीठ छान गरम करून घेऊ.
तर मी इथे शेंगदाणे फॅनच्या हवेमध्ये 10 ते 12 मिनिटं छान सुकवून घेतलेले आहे. तर आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया.
मीठ छान गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये आपण हे शेंगदाणे टाकून घेऊया. सतत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊ. आता हे शेंगदाण्याला असं मीठ चिटकायला लागलेलं आहे आणि जसे जसे आपले शेंगदाणे भाजत जातील तसे या शेंगदाण्याचं सर्व मीठ निघून जातं.
तर मी इथे 7 ते 8 मिनिटं हे शेंगदाणे मिठामध्ये छान भाजून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता याचं पूर्ण मीठ निघालेलं आहे. चेक करूया. तर तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याच्या वरचे सहज असे साल निघत आहेत आणि कलर पण चेंज झालेला आहे. शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. तर मी आता गॅस बंद करते आणि हे चाळून घेते. चाळणीमध्ये टाकून घेते सर्व आणि चाळून घेते. तर तुम्ही पाहू शकता खारे शेंगदाणे बनवून तयार आहेत, म्हणजेच की खरमुरे जसे गाड्यावर भेटतात तसेच घरच्या घरी बनवून तयार आहेत. हे खायला खूप छान लागतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपी बरोबर. Bye bye.